आवाज नाही ना? हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासी समाजाचे क्रांतिकारक बिरसा मुंडा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून या परिसरामध्ये अतिभव्य असं आदिवासी बांधवांसाठी एक सभागृह उभारलं जात आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आणि ज्यांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोषजी भोईर, जिल्हा संघटक संभाजी जगताप, तालुका प्रमुख सुदाम पवाळी, शिवराम बदेस, सुरेश टोकरे, तानाजी मते, आदिवासी समाजाच्या तालुका अध्यक्ष परशुराम दखला, भगवान भगत, मनोहर थोरवे, प्रसाद थोरवे, राहुल पिसे, सिंकत बासे, उपस्थित सर्वच शिवसेनेचे माझे पदाधिकारी, तालुक्यातून आलेले आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज नऊ ऑगस्ट क्रांतिक दिन आहे. याचबरोबर जागतिक आदिवासी दिन देखील आहे. याच भूमीतले हुतात्मा भाई कोतवाल, हुतात्मा हिराजी पाटील यांना देखील अभिवादन करतो. आणि गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये डोंगर दऱ्यामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये जो आदिवासी समाज राह राहतोय त्याच्या हक्काच्यासाठी, त्याच्या वापरासाठी सभागृहाची मागणी केल्यानंतर तात्काळ आमदार साहेबांनी ती मान्य केली. मला देखील सांगितलं की तुमच्या खासदार निधीतला पन्नास लाखाचा निधी या आदिवासी सभागृहासाठी दि-, दिला गेला पाहिजे आणि मी तात्काळ या बाबतीमध्ये होकार दिला. शेवट हा समाजाचा निधी आहे आणि समाजाच्या उपयोगासाठी तो निधी येतोय, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या कर्जतच्या आदिवासी भागामध्ये ज्या ठिकाणी आदिवासी बांधवांना लाईट नव्हती त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या दीनदयाळ ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून तुंगीसारख्या, बागुचीवाडीसारख्या भागामध्ये लाईट पोचवण्याचं आपण काम केलं. आपण पाहिलं असेल तुंगीला जाणारा किंवा बागुचीवाडीला जाणारा रस्ता नव्हता. कातळ फोडून, काय सर, कातळ फोडून त्या ठिकाणी रस्ता केला आणि पहिली गाडी त्या तुंगीला कुणाची नेली असेल तर मी माझी गाडी नेली. आमदार साहेबांनी आम्ही निश्चय केलेला आहे, या कर्जतमधल्या आदिवासी भागामध्ये जिथं पाणी नाही, जिथं सुखसोयी नाही, मग ती रस्त्याची असेल, सामाजिक बांधिलकीतून अनेक सुख सुविधा देण्याच्या संदर्भामध्ये असेल, त्या देण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करणार आहे. आज खरं तर नऊ ऑगस्ट क्रांतिकारी दिन आणि या क्रांतिकारी दिनाच्या माध्यमातून देशाच्या स्वातंत्र्यामध्ये हुतात्म्य पत पत्करलेल्या लाखो क्रांतिकाऱ्यांना मी नमन करतो. या क्रांतिकारी लढ्यामध्ये जो आदिवासी समाज आहे देशभरातला, त्या देशभरातल्या आदिवासी समाजामधील जवळपास शेहेचाळीस जणांनी आपलं हुतात्म्य दिलेलं आहे, आपलं बलिदान दिलेलं आहे. जगामध्ये आदिवासीची संख्या आहे सत्तेचाळीस करोड साठ लाख जगामधले, त्याच्या एकट्या भारतामध्ये विविध जाती धर्माच्या आदिवासीची संख्या आहे दहा कोटी पंचेचाळीस लाख. जवळपास देशाच्या लोकसंख्येच्या एट पॉईंट सिक्स हे विविध जाती धर्माचे आदिवासी बांधव या देशामध्ये राहतात. आणि म्हणून आदिवासी बांधवाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, त्यांना सुविधा देण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी ज्या आदिवासी बांधव डोंगरामध्ये वन खात्याच्या जागेमध्ये, फॉरेस्टच्या जागेमध्ये राहतात, पावसाळ्यामध्ये त्या आदिवासी बांधवांना डोंगरावरून खाली गावामध्ये राहण्यासाठी यावं लागतं. ज्यावेळेस भूस्खलन होतं त्यावेळेस अनेकांचे जीव देखील जातात. मध्यंतरी देशाच्या आदिवासी समाज कल्याण मंत्र्यांना भे-, भेटून विनंती केली, देशभरामध्ये जो आदिवासी बांधव डोंगरामध्ये राहतो त्यांना परिस्थितीमध्ये, नैसर्गिक परिस्थितीमध्ये शासन खाली उतरवतं, ते जमीन करतात, आपली रोजीरोटी कमवण्यासाठी तुटपुंजा व्यवसाय करतात, त्यांना देखील केंद्र सरकारच्या माध्यमातून संरक्षण देऊन त्यांना हक्काची जागा केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे, ही देखील मागणी केलेली. आणि मला विश्वास आहे मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये असलेलं सरकार राज्यामध्ये आता देवेंद्र फडणवीसच्या सर नेतृत्वाखाली असलेलं सरकार, परंतु शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आदिवासी, गरीब, दीन दलित बांधवांसाठी ज्या योजना चालू केल्यात त्या नक्कीच भविष्यामध्ये पुढच्या कालावधीमध्ये प्रेरणादायी ठरेल आणि आदिवासी बांधवांना, गरीब बांधवांना गरजेचं ठरेल. तुम्हाला हक्काचं घर मिळालं पाहिजे, शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून तुम्हाला वैद्यकीय सहाय्यता मिळाली पाहिजे, तुमची मुलं जे शिकतात त्यांना देखील आर्थिक मदत केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शैक्षणिकसाठी मिळाली पाहिजे. आता मुलं शिकलेली आहेत, आदिवासी काही आदिवासी म्हणून राहिलेले असले तरी तुमची मुलं चांगली शिकतात, कोणी डॉक्टर होतोय, कोणी वकील होतोय, उच्च शिक्षित होतोय, शहरामध्ये जाऊन नोकरी करतात, शिक्षण क्षेत्रामध्ये देखील काम करतात. आणि म्हणून या केवळ व्यवस्थेमध्ये आदिवासी बांधव तुम्हाला शासकीय योजना मिळावं म्हणून नाही, तर तुम्ही सक्षम झालं पाहिजे, तुमच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि तुमच्यातलाच उद्याचा देशाच्या नेतृत्वासाठी जरी काम करायला पुढे आला पाहिजे. देशाच्या राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू ह्या एका आदिवासी परिवारातील आहे, एक मागास परिवारातील आहे आणि आजचा आपला भारत देश आज आपण जर पाहिलं सगळ्या जाती धर्माच्या दरी दूर करून विविधतेने नटलेला हा भारत देश, हा क्रांतिकार्याचा देश, या देशाला इतिहास आहे. त्या देशाच्या या भूमीमध्ये, या रायगडसारख्या भूमीमध्ये, छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये आपण सर्वजण राहता. नक्कीच लोकप्रतिनिधी म्हणून मी असेल, आमदार साहेब असेल, बाकी इतर सरपंच असतील किंवा विविध पदावरती काम करणारे असतील, नक्कीच तुम्हाला मदत करण्याची भावना या ठिकाणी ठेवतील. माननीय आमदार आपल्या विभागाचे महेंद्रजी थोरवे यांनी गेल्या पाच वर्षामध्ये, त्यांची दुसरी टर्म चालू झाली, गेल्या पाच वर्षामध्ये कर्जत तालुक्यामध्ये सर्वाधिक निधी राज्य सरकारचा आणला. जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे त्या दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सर्वाधिक निधी आणणारा आमदार महेंद्र शेठ थोरवे. आणि म्हणून या परिसरातील मतदारांनी देखील दुसऱ्यांदा संधी महेंद्र शेठ थोरवे यांना दिलेली आहे. मला खात्री आहे या कर्जत तालुक्यातील आदिवासी पाड्यातील, आदिवासी भागातील प्रत्येक नागरिक येणाऱ्या प्रत्येक चांगल्या कामामध्ये त्यांच्या त्यांना सहकार्य करण्याची भूमिका, आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मदत करण्याची भूमिका नक्की.